तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की आपण जे लॉन्ड्रीमध्ये कपडे देतो ते लगेचच्या लगेच एवढे असे कडक होतात आणि एकदम नवीन कपड्यांसारखे कसे काय दिसतात? चला तर मग आज तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कपड्यांना स्टार्च कसं करायचं ते आज आपण शिकूयात. तर इथे सत्याच्या पप्पांचे मी तीन खादीचे शर्ट धुतलेले घेतलेले आहेत, कारण अगोदर वॉश करून घेतलेले, सुकवलेले छान असे तीन शर्ट मी इथे घेतलेले आहेत. आणि त्यानंतर अर्धी बकेट पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही रिवाईव्हची स्टार्चची पावडर मी ह्याच्यामध्ये छान अशी मिक्स करून घेते. आणि मिक्स केल्यानंतर हे तिन्ही शर्ट ह्याच्यामध्ये थोड्या वेळ पाच ते दहा मिनटं ह्याच्यामध्ये असे डीप करून ठेवून देणार आहे. जर एखाद्या शर्टचा किंवा पॅन्टचा जर कलर जात असेल तर तुम्ही हे पा हे पाणी एकदम सेपरेट सेपरेट बकेटमध्ये पण बनवू शकता आणि त्याच्यामध्ये भिजत घालू शकता. तर ह्या शर्टचा काही कलर जात नव्हता, त्याच्यामुळे मी इथं एकत्रच हे सगळे दहा ते पाच मिनटं एकत्रच भिजत ठेवले होते आणि त्याच्यानंतर पाच दहा मिनटं आता झालेले आहेत, ते सगळे मी असे पिळून काढतीये आणि जास्त पाणी नितकळून पण नाही काढायचं आहे, तसंच आपण वाळत घालणार आहोत. आता हे शर्ट छान उन्हाला सुकायला टाकते आणि सुकल्यानंतर मस्तपैकी इस्त्री करून घ्यायची, म्हणजे एकदम लॉन्ड्रीसारखा शर्ट आपला घरच्या घरीच तयार होतो, तो पण फक्त वीस रुपयाच्या पाऊचमध्ये. चला दोन तीन तास छान कपडे सुकलेले आहेत आत्ता आणि हे बघा एकदम छान असा कडक झालेला आहे शर्ट. आणि हे असंच लॉन्ड्रीमध्ये होत असणार, कारण एकदम घडीसुद्धा पडणार नाही एवढा कडक झालेला आहे शर्ट. चला आता मस्तपैकी इस्त्री करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे सगळ्या तिन्ही शर्टला इस्त्री करून छान घड्या करून ठेवून दिलेल्या आहेत. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.